दीपाली स्वागत करते सर्वांचं.
इथे आली ना, वेळ कसा निघते समजतच नाही. हे सुकलेले फुलं तोडणं, बागेमधले असे बरेचसे काम असतात ना. याच्यावर आहे ना बी पकडला ना कोणत्याही फुलांवर तर वाढ. बागेमध्ये दुसरा चक्कर आहे, एकदा गेली. थोडंफार झाडांना आहे ना पाणी वगैरे द्यायचं आहे आता. सकाळी की इतका वेळ नव्हता, पण आता मुलं सर्व गेले आणि आता 9 वाजले. आता सोलर पण धुते, बागकाम पण करते सोबत. चला.
आणि चिमण्यांना दाणे खाताना बघून आहे ना मला खूप आनंद होत असतो. बघा किती छान वाटते ना, थोडे दाणे पाणी टाकले ना तर दोन्ही गोष्टीचा छान असा उपभोग ते घेतात आणि आपल्याला खरंच खूप आनंद मिळत असतो.
आजच दिसणार आहे.
आणि सकाळी रांगोळीसुद्धा काढून घेतली छोटीशी.
आले काका.
आणि आज आहे ना बऱ्याच प्रकारचे पक्षी येतच असतात बागमध्ये. बघा खारुताई, मी जर तिला दिसली ना ती जोरात धावत जात असते. आता 3-4 खारुताई दररोज येतात आणि भरपूर वेळ बागेमध्ये खेळत असतात. आणि खेळता खेळता आहे ना ते इकडे तिकडे झाडांवर सुद्धा उड्या मारत असते. हे सर्व बघत असते मी लांबूनच, कारण ते आपण थोडंसंही त्यांना दिसलो ना तर त्या मात्र लगेच ते धाव घेतात बाहेर जाण्यासाठी. असंच खारुताईचं दररोजचंच असते आणि त्याच्यासोबत बरेचसे पक्षी येतात, ते पण मी तुम्हाला दररोज दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मुलासाठी थालीपीठ केलं ना, इथं बघा पालक, कांदा आणि पत्ताकोबीसुद्धा मुलं खात नाही ना, या पद्धतीने आपण टाकू शकतो. आणि छान असं थालीपीठ तयार होतं आहे टिफिनसाठी. नंतर बघा ह्या मॅशरचा किती सारा उपयोग होते पावभाजीचा. मी आता इथं तांदळाची खीर करण्यासाठी हे मॅश करत आहे मिक्सरचा वापर न करता. आणि बघा हे काजू वगैरे हे जे ड्रायफ्रूट असते हे पण आपण फोडून घेऊ शकतो, किंवा नंतर मी जास्तीत जास्त हे पोळ्या शेकण्यासाठी सुद्धा उपयोग करतो. बघा एका गोष्टीचा किती उपयोग आपण करत असतो. नंतर आहे ना हे सोलर माझं रविवारी धुवायचं राहून गेलं होतं आणि उद्या उद्या चालू असते, कारण मी म्हटलं हे सगळं अंगवल होते तर हे आधीच करून घ्यावं सकाळी सकाळी, पण थंडी पण खूप असते म्हणून आज उद्या आज उद्या असं करत होतं, कामामध्ये राहूनच जात होतं. रविवारी ही कामं केली ना तर बरं असते, मग रविवारी थोडा वेळ झाला तरी चालते नाश्त्याला, पण मग मी म्हटलं आज सर्व नाश्ता वगैरे झाल्यावर जाईल, आधी सर्व हे धुवून टाकेल, नाहीतर मग खूप लाईट पण कमी, वीज कमी तयार होते याच्यावर खूप जास्त धूळ झाली की, म्हणून हे सर्व आता धुवून घेते मी. आणि नंतर मग हे पण सर्व झाडांना वर आले की हे कामं असतेच. याला फुलं असल्यामुळे खालच्या साईडला थोडं थोडं पाणी दिलं, नाहीतर फुलावर पडलं तर फुलं खराब होईल, म्हणजे जास्त दिवस टिकणार नाही. त्यासाठीच मी प्रयत्न करत होती हे सर्व देण्याचा, पण झाडं वर असल्यामुळे गच्चीवर खूप जास्त सुकतात आणि दररोजच त्यांना पाणी द्यावं लागते. नाही दिलं ना तर पूर्ण झाडं असे सुकल्यासारखे वाटतात आणि त्यांना बघण्यामध्ये मला चांगलं वाटत नाही झाडं सुकले की, कारण सवय आहे झाडं फ्रेश दिसण्यासाठी मी असे प्रयत्न करत असते. सुकलेली झाडं पाहून ना आपल्यालाही बरं वाटत नाही आणि झाडं पण फ्रेश असतात हे सगळीकडेच. आता मी इथं बकेटचा उपयोग केला शेवटी उभं राहण्यासाठी, आणि हे बकेट छान असते म्हणून याचाच मी अशा पद्धतीने स्टूल बनवला होता. बघा पूर्ण वजन हे आपलं पेलू शकते आणि हे सर्व साफ करण्यामध्ये बराचसा टाईम गेलेला आहे. पण मग असंच असते, एखाद्या दिवशी असे कामं झाले ना आपलं मन मात्र आनंदी राहते, कारण आपल्या मनासारखे राहून गेलेले कामं पूर्ण झाले ना खूप छान वाटते. बऱ्याचदा आपण उद्यावर कामं लोटत असतो, उद्यावर कामं लोटल्यानं काय होते, कामंसुद्धा होत नाही आणि कामाची जास्त कामं वाढतात आपले मग उद्या उद्या करून बाकीचे पण कामं राहूनच जात असतात. म्हणून हे काम केल्यावर आज मला खूप बरं वाटलं होतं, कारण माझं राहिलेलं काम पूर्ण झालेलं होतं. नंतर मग बागेमध्ये आली ना तर इतकं बागकाम माझं चालू असते ना, मला तर खाली जाण्याची इच्छासुद्धा होत नाही. असं वाटतं की दिवसभर जरी करू लागलं ना, असं असते आवडीच्या कामाचं. म्हणून आपला छंद आपण नक्की जोपासला पाहिजे, मी नेहमी सांगत असते. नंतर हे पण सर्व धुवून घेतलेलं आहे मी, कारण वर आहे ना धूळ खूप जास्त होते का दररोजच. पण काही दिवसानंतर मग हे काम करावं लागते. खूप दिवस झाले ना तर खूप. आता मी मागे एकदा रविवारी धुतलं होतं, आता त्याला 15 दिवस होऊन गेले असन, जास्त झाले असन, मग लक्ष नाही राहिलं तर खूप जास्त दिवस झाले ना खूप अशी धूळ तयार होते. आणि याच्या असे कामं करायचे असले ना तर थोडं पूर्वतयारी केली ना कामाची तर खूप लवकर कामं होतात आणि कामंही वेळेवर होतात. म्हणजे कसं आता कोणती भाजी करायची हे सर्व ठरलेलं असलं ना तर लवकर होत असं नाही, त्याच्यातच वेळ होते. आणि बघा आता हा दुसरा पक्षी, असे विविध प्रकारचे पक्षी बागेमध्ये मी मजा घेत असते बघण्याचे काम करता करता. आणि आज ते सुकलेले फुलं सर्व तोडत असते, कारण सुकलेल्या फुलामुळे काय होते, झाडांची एनर्जी खूप वेस्ट होते. म्हणजे हीच एनर्जी ते बाकीच्या कळ्यांना उमलण्यासाठी लावत असतात. आणि याचा मला वेगळा असा उपयोग करायचा होता बागेसाठीच, ते फुलं सर्व तोडून घेतलेले. नंतर आहे ना आपण केलेल्या वस्तूचा पुरेपूर उपयोग झाला ना, याच्यासारखा दुसरा आनंद कोणता नसते. बघा मी बनवलेलं ते जेवण करण्यासाठी भरपूर असा उपयोग होते, हे बसण्यासाठी असो किंवा ताट ठेवण्यासाठी स्टूलचा उपयोग होते. आणि मस्त इथे आपण उपयोग घेतला ना खूप छान वाटते. आणि इथे बघा टोमॅटोची भाजी पण झाली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा ना, आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आजची दिनचर्या अशी होती माझी.